आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपल्या विभागाचे D Y S P Gaikwad sir, Sangola police स्टेशनचे कर्तव्य निरीक्षक पोलीस निरीक्षक खंदाळे साहेब, सर्वच गणेश मंडळाचे पदाधिकारी, पोलीस पाटील, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधू. आता या दोन्ही सणाव्यतिरिक्त अवांतर विषय भरपूर झाले. खंदाळे साहेबांना तर दोन नंबरचं नावच काढू नका असं सांगून वादच मिटवून टाकला सगळ्या. त्याच्यावर ते किती हुशार आहेत मला समजलं. आमच्या रवीने सांगितलं, काय साहेब अडचण आहे. आमच्या रवीने जेलमधल्या जेवणात सांगितलं, आतमध्ये बसल्यावर सगळं कळतंय. तिथं वीस टक्के गुन्हेगार आहेत आणि ऐंशी टक्के निरपराध आत असतात. वीस टक्केच गुन्हेगार असतात पण ऐंशी टक्के निरपराध असते. ती मी आत बसल्यामुळे मला माहित आहे. आणि बाकीच्या पोलिसांना बाहेर इंट्रामध्ये आमचे कुलकर्णी साहेब असतील, पुन्हा पवार सर असतील, त्यांना हाय एवढा गाडावरच्या पोलिसाला काय आहे? मग त्या दगडावर दोन चारशे नको ती बोलतोय मग. आणि अरविंद सांगितलं की मी त्या डोळ्याचा विषय काढतोय मदत गेलेल्या गणपतीच्या, तर तर मला आता लाज वाटायली सांगायला. किती वर्ष आपण ती सांगायचं आहे. ते मंडळ ज्यावेळी स्थापन केलं त्यावेळी लोक धर्म जात न मानणारी होती. आता चालू घडामोडीला काय, या दोन चार वर्षात रामनवमीची मिरवणूक साहेब कधी निघाली नव्हती. रामनवमीची मिरवणूक काढली, प्रत्येकाला आपल्या सण उत्सव साजरा करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण रामनवमीच्या महोत्सवात बाबासाहेबाचा डिजिटल फाडलं ही कसलं हिंदुत्व आहे? अलीकडची प्रथा आहे बरं का. ईदगाह मैदान पूर्ण झाला, रातच कुणी जाऊन मंदिर बांधलं आणि आम्ही अजून दोन्ही सांगतोय, गणपती सांगतोय. पांढरी मस्जिद म्हणजे अलीकडे आहे ना, तो कुठली मस्जिद आहे? मागे बी ढोरगणीचा गणपती असून मशिदीच्या पुढे बी गणपती असते. दोन्ही काळे मस्जिदीच्या मागे पुढे ते गणपती असते. आता पण कधी विटंबना झाली कोणाची? शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापासून वरची मस्जिद दीडशे फूट आहे. कधी आमची प्रकार अरविंद धरलाय? अलीकडे एक दोन वर्षाची नवीन पुराणे झाले तर तीच काढायला लागले, तर काय बी करायला लागले. आणि गेल्या वेळेस साहेब तुम्हाला सुद्धा वरचं शासकीय किंवा राजकीय दबाव असतो, तुम्ही गुन्हेगारावर खरं शासन करा. एखादा पदाधिकारी भाजपचा आर एस एस आहे आणि वरनं सगळे जण ते त्यांचीच आहे, म्हणून थोडी साहेब सुटणूक देऊ नका, कारण आमचे भाऊजी तुम्हाला सिंगम म्हणते आणि सिंगम पूर्ण सोडत नाही.
त्यामुळे आता गणपतीचा वाद वज्राबाद पेठेतला संघटना साहेब, ते मिरवणूक जायला किती जागा लागते? एक ट्रॅक्टर जायपुरती जागा सुटलीच, विषय संपला नाही. गणपती मंडळाने चौक सातवायचा ही कुठलं काढलं, मूर्ती तीन फुटाची, स्टेज दीडशे फुटाचा, हे बी कुठंतरी विचार केला पाहिजे. का मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं म्हणून त्याच्या दोन तीन सण त्यांनी साहेब ऍडजस्ट केले, आपल्या सांगण्यावरून त्यांनी दिवस बदलले, वेळ नाही. मग असे समाज सहकार्य करत असताना त्यांना सहकार्य करायला तुम्हाला काय अडचण आहे? पण आमचा गणपतीचा आणि मोहरमचा बी काही संबंध नाही हिंदी मीडियाचा, आम्ही बुद्धिस्ट आहे. तरी मी सांगोला शहरातला सुज्ञ नागरिक म्हणून, सांगोला शहरात जातीवाद नाही म्हणून, बरं गणपती मंडळाचे पदाधिकारी किती आहेत हात वर करा बरं सगळं, तर हात किती जण पदाधिकारी आले तर हात कोण आहे का त्या मंडळातल्या एकानं उठून सांगा की गणपती स्थापनेच्या परंपरा काय आहे आणि विसर्जन कशामुळे आहे, सांगा बरं एक जण. माहित आहे कोणाला? माहित तर आहे का? कशामुळे चालत आहे त्याची परंपरा आणि माहिती करून द्या, मग वाद करा. तुम्ही मुस्लिम सणाला विरोध करण्यासाठी गणपती बसवत असाल तरी चुकीचं आहे. गणपतीची स्थापनेची दोन कारणं मी ऐकलेली वक्त्याकडून. आमचे दलित वक्ते सांगतात की शिवाजी महाराजांच्या जयंतीला टप म्हणून लोकमान्य टिळकांनी मुद्दाम गणपती आणलाय, शिवाजी महाराजांच्या जयंतीला विरोध म्हणून सांगतात. आणि इतर हिंदुत्ववादी संघटना सांगतात की इंग्रजांविरुद्ध चर्चा करायसाठी सर्व जाती धर्माचे लोक एकत्र यावं म्हणून लोकमान्य टिळकांनी गणपती आणला. ही दोन कारण आहेत. आणि विसर्जनाचं कारण कोणाला माहित आहे का? गणपतीचं विसर्जन सुद्धा जातीवादातनं झालं का बाबू? पुण्यामध्ये ज्यावेळी गणपतीची मिरवणूक काढली बसवायच्या टायमाला चुकून पाया पडताना चर्मकार समाजाच्या मुलाचा हात लागला, सांबाराचा हात लागला म्हणून बामणाने भ्रष्ट झाला गणपती, काय करायचं म्हणली, शुद्धीकरण म्हणली, पाण्यात टाकून त्याचं शुद्धीकरण. म्हणून एक दिवसाचं विसर्जन तीन दिवसाचं दहा दिवसाचं केले. म्हणून हे धर्म सण काय जणांनी वादासाठी केले. आपल्याला आयुष्य काढायचं आहे, आपलीच मुलं बाळं सर्वात मिळवायचे. त्या वादाचा आपल्या सांगोल्यातल्या शहराच्या वातावरणावर दुष्परिणाम होणे. अलीकडल्या पुढाऱ्यांना पुढारण करायला काहीच नाही, कारखाना नाही तर उद्योग नाही, शेती नाही, दूध डेऱ्या नाही, त्या कुणाला काम द्याय. मग अशा युवक धर्माच्या नावाखाली माती भडकवायची, मग पोलिसाला काय काम आहे? दोन्हीकडे परवडून आता मग. त्यामुळं आपलं जास्त कर्तव्य आहे सांगोल्या नागरिकांनी भविष्यात येणाऱ्या दोन्ही सणाला, हिंदूंच्या गणपतीला आणि मुस्लिम समाजाच्या सणाला, प्रत्येक दोन्ही समाजाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की येणारा कार्यक्रम आपण शांततेनं पार करावा. एवढेच तुम्हाला सगळ्यांना विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय.